बदलापूर शहरात आता तुम्हाला लाईट आणि पाणी नसेल, चांगले शासकीय हॉस्पिटल्स आणि शाळा नसेल, पण तुम्हाला शहरभर महापुरुषांचे पुतळे मात्र दिसतील. परंतु आता मालवणप्रमाणे दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली असल्याचे आरोप सुरू झालेत. एका नवख्या शिल्पकाराला 32 लाख रुपये जास्त रक्कम देऊन छत्रपतींचा पुतळा उभारणीचे काम देण्यात आले असल्याचे उघडकीस आले. पालिकेचे शहर अभियंता विजय पाटील यांनी यामध्ये मोठी भूमिका बजावली असल्याचा आरोप होत असून त्यामुळे ठेकेदारी करणारे सगळे राजकारणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रकरण असूनही या प्रकरणात तोंड उघडत नाहीत. सरतेशेवटी सकल मराठा आंदोलनाचे अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली प्रतिकात्मक नोटांचा हार भ्रष्ट अधिकारी विजय पाटील यांच्या गळ्यात घालण्याचे आंदोलन पालिकेत करण्यात आले. यामध्ये नाना देशमुख, गिरीश राणे, श्याम शिंदे, अमोल चव्हाण आणि इतर समाज बांधवांनी भाग घेऊन भ्रष्ट अधिकारी यांना जाब विचारला.
तुम्ही महाराजांचे दैव लाव रे या का सोड सोड का नाही? लाव रे हार यांना. या का तुम्ही अरे भ्रष्टाचारासोबत करता शिवाय सोड. सगळे एकच आहे लोक, सगळे एकच लोक आहेत.
म्हणून आहे ना, जॉईंट व्हेंचर ते संपूर्ण
मी यांची चौकशी लावतो, मी कलेक्टरकडे जाणार आहे आणि आई शपथ सांगतो, या मैदानात नाही उपोषणात बसलो ना, या नावाचा देशमुख नाही.
आम्ही आता चालू एक मिनिट. आता मोबाईल ओपन करतोय. एवढं पुढे एक आम्ही दुसऱ्या माळावर आम्ही दुसऱ्या माळावर गेलो.
तुम्ही महाराजांच्या बाबतीत पैसे खाल्लेले आहेत बस.
आमची इच्छा काय, पुतळा उभारायला पाहिजे, अभिमान आहे आम्हाला.
हा, मला अभिमान आहे.
फक्त मालवणची घटना घडू नये हाच आमचा उपाय आहे त्याच्यावरती, बाकी काय नाही.
मी तुम्हाला सांगतो, मी सत्कार करेन तुमचा. महाराजांच्या पुतळ्यात जर तुम्ही निष्पक्ष एकही रुपया न खाता तुमचा अख्खं डिपार्टमेंट महाराजांचा पुतळा लावला ना, का मग कुठे गेले?
तुम्ही असा कसा आरोप करता पैसे खाल्ले म्हणून? मला काही कळत नाही तुमच्यामध्ये.
ओ तुम्ही अशा लोकांना टेंडर देता, अशा लोक
अहो तुम्हाला मी सांगतो ते L1, अहो त्या माणसाचं फॉरेन मध्ये शिक्षण झालं पूर्ण, ऍडिशनल शिक्षण फॉरेन झालं.
कोणाचा? हो साहेब,
शिक्षण होऊन फायदा नाही ना, अनुभव नाही साहेब.
नाही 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 नाही,
मालवणमध्ये हेच झालं.
कुठलं?
या मालवणचा जो पुतळा तो ठाण्याचा कोण होता तो मनोहर आपटे,
साहेब पोलीस बंधू, माझा अंदाज हे आहे, यांनी टेंडर अशा माणसाला दिलं साहेब की ज्यांनी एकही पुतळा लावला नाही महाराजांचा, त्यांना टेंडर देतात.
हा.
त्याला पण कसला अनुभव नव्हता.
सांगा, बोडके तो अमेरिकेला शिकलो,
शिक्षण त्याचं चांगलं आहे, फायदा काय साहेब, अनुभव नव्हता. काय झालं,
पुतळा एक लक्षात, पुतळा आपल्याला चांगला बसवायचा आहे.
प्रश्नच मिटला
पुतळा चांगला नाही.
तुमचं कुठलं सांगेल?
आपला टिकाऊ.
त्या महाराजांचा पुतळा तुम्ही लोक पैसे खाऊन बसवत असाल ना, त्याला पावित्र्य येणार नाही आणि महाराज तुम्हाला माफ करणार नाही, जनता माफ करणार नाही.
मी सांगतो पुतळा बसवतो, तुम्ही आम्हाला चांगला पुतळा बसवला पाहिजे.
चला, भ्रष्टाचारी लोकांना मी माफ करणार नाही. मी चौकशी लावणार तुमची, लिहून घ्या.
बाईक बाहेर घेऊ ना इथं.
निविदे प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे. 67 लाखाचं टेंडर डावलून 97 लाख रुपयाच्या टेंडरला या लोकांनी परमिशन दिलेली आहे आणि सदर व्यक्ती जो आहे त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नाही आहे. अशा माणसाला हे टेंडर देण्याची प्रक्रिया लोकांनी पूर्ण केलेली आहे. तर 67 लाख आणि वरती 97 लाख यामध्ये जो डिफरन्स आहे, हा जो पैसा आहे 32-34 लाख रुपये, हा कोणाच्या घशात गेलेला आहे? हा माझा नव्हे, हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. अशा घाईघाईमध्ये अशा व्यक्तीला जर तुम्ही महाराजांचा पुतळा बसवायला जर देत असाल तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर शहरात जो प्रकार घडू नये ही माझी विनंती आहे. नाही घडला पाहिजे, पण घडलाच तर हे हरामखोर आणि लाचखोर अधिकारी त्याला कारणीभूत आहेत. यांच्या घशामध्ये हा पैसा गेला आहे तरी गेंड्याच्या कातडीचे अधिकारी मानत नाहीत. मी यांना गेल्या 8 दिवस झाले सांगतो, विनंती करतो, फोन करतो, पर्सनल भेटतो की साहेब हे टेंडर निष्पक्ष राबवा, पण पैसे खायची सवय झालेली आहे.
खाली करा रे थोडं.
अरे महाराजांना सोडा, महाराजांना तरी सोडा, महाराज विकायला लागलेत हे लोक.
हे खाली कर.
67 लाखाचा टेंडर त्या माणसाने कितीतरी हे लावलेले आहेत, पुतळे लावले आहेत. मी म्हणतो चला त्याचा विषय सोडा, एक कमिटी नेमवा आणि त्या कमिटी नेमून महाराष्ट्रभर तुम्ही फिरा, कुठं कुठे चांगले पुतळे आहेत, शिल्पकार कुठे आहेत, त्या लोकांना बोलवा. पण नाही, सगळ्यात मोठी प्रक्रिया मित्रांनो अशी आहे की महाराजांचा पुतळा तुम्हाला 15 बाय 15 किंवा जे काही डेफिनेशन दिलेलं असेल तो लावायचा असेल तो पुतळा तयार व्हायला 1 वर्ष लागतोय. आणि अति घाईघाईमध्ये हे पुतळा कधी लावणार आहेत हे सांगत नाही आहेत. अति घाईघाईमध्ये लावत असाल तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर सारखा प्रकार, बदलापूरमध्ये तो प्रकार घडला नाही पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आहे, ही माझी तळमळ आहे.
जे शिल्पकार उपोषणाला बसले त्यांना किती पुतळे बसवण्याचा अनुभव आहे, त्याबाबतच्या काही वर्क ऑर्डर वगैरे आहेत का त्यांच्याकडे?
अनेक सत्ताधाऱ्या
बघा मी सांगतोय, त्या व्यक्तीने जर पुतळे लावले असतील ना त्याच्यासुद्धा वर्क ऑर्डर घेण्यात यावे आणि त्याचा अभ्यास करण्यात यावा आणि खरोखर त्या व्यक्तीनं पुतळा लावायचा त्याच्याकडे जर परमिशन असेल, त्याच्याकडे जर वर्क ऑर्डर असेल, त्याच्याकडे सगळ्या गोष्टीचा पुरावा असेल तर त्याचा पण विचार करण्यात यावा. आणि माझी व्यक्तिगत मागणी अशी आहे की आता सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे ना, तर फेर निविदा काढून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं शिल्पकार लोक महाराष्ट्रात जे असतील त्यांना बोलवून एक चांगला शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवण्यात यावा. जे काही लोक बसवतात त्यांचा मला अभिमानच आहे आणि गौरव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये एक पूर्वेला आहे आणि पश्चिमेला होत आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये गैरव्यवहार होत असतील तर हा महाराज हे आमचं तुमचं सगळ्यांचं पहिलं आणि शेवटचं दैवत आहे. त्यामध्ये जर पैसे खात असतील तर म्हणावं तेवढं दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे.
राजकीय नेत्यांवर आरोप केले तुम्ही, कोण आहे ते नेमके, काय आहे?
आहेत माझे आरोपच आहेत. मी काय म्हणतो, ज्या ज्या लोक इथं येतात महाराजांच्या पुतळ्याच्या अट्टहासासाठी त्या लोकांचा काय संबंध आहे हो?
कोणत्या पक्षातले?
भारतीय जनता पक्षामधले आहेत. मी राजकारण यामध्ये करत नाही, परंतु अट्टहास का असा की याच व्यक्तीकडनं तुम्ही टेंडर घ्या.
तुम्ही नावं का नाही जाहीर करत आहे?
मी त्यांना सांगितलं CCTV आहे, फुटेज आहेत त्यांच्याकडं, माझ्याकडे आहेत ना नावं आहेत.
तुम्ही का नाही जाहीर करत आहे? जाहीर करा.
तुम्ही, मी त्यांना माझ्या भाषेत अनाजी पंतच बोलतोय, अनाजी पंतच बोलतोय. 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं शल्य यांच्या मनामध्ये आहेच. ते शल्य कुठल्या ना कुठल्या भावनेतून ते प्रगट करत असतात. महाराजांच्या चेहऱ्यावरती खूण ठेवतात, कुठेतरी असा प्रसंग घडला पाहिजे अशा काही गोष्टी घडतात. मला त्या गोष्टीकडेच जायचं नाही, परंतु महाराजांचा पुतळा जर बसवायचा असेल तर एक निष्पक्ष आणि चांगल्या शिल्पकारांना बदलापूरमध्ये बसवा, ही माझी कळकळीची विनंती आहे. जे लोक बसवतात त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
नवीन इमारतीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या प्रकल्पात भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आल्याने आणि त्यात शिल्पकार राजेंद्र अल्हाट यांनी भाजपचे नेत्यांची खुलेआम नावे घेतली, हा संपूर्ण शहरात चर्चेचा विषय झाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.